दाखवते. ही ना लालबागची ना चिवडा गल्ली आहे. हे बघा इकडे चिवडा गल्ली आणि हे बघा इंडस्ट्रियल इस्टेट. इथून आतमध्ये गेल्यावरती ना 4 नंबरलाच त्यांचं दुकान आहे. महालक्ष्मी ना हो? एक मिनिट, सिध्दीविनायक चिवडाचं दुकान आहे.
सिध्दीविनायक.
त्या दुकानामध्ये आलात ना तर नक्की भेट द्या. ही चिवडा गल्ली आहे, इथून गेल्यानंतर 4 नंबरलाच आहे सिध्दीविनायक चिवडाचं दुकान आहे. नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे लालबाग मधील चिवडा गल्लीमध्ये. हे लालबाग मधील ना सुप्रसिद्ध इकडे ना चिवडा गल्ली फेमस आहे. जसं खामकर मसाले आहे तसं चिवडा गल्ली फेमस आहे. हे बघा, हे आहे सिध्दीविनायक दुकानाचं नाव आहे सिध्दीविनायक स्वीट आणि फरसाण, नारायण शेठ, गाळा नंबर 1 आहे. मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस देणार आहे. दादा, तुमच्या दुकानामध्ये म्हणजे हे काय स्पेशल असं काय इकडे?
मका चिवडा, पोहा चिवडा, फरसाण.
मका चिवडा, पोहा चिवडा, फरसाण चिवडा. आणि आम्हाला ना, आम्ही इकडून ना माझ्या मिस्टरांचे एक मित्र आहे, ते लसूण चिवडा लालबागचा स्पेशल आहे, ते घेऊन जातात. तो आम्ही टेस्ट केलाय, त्याच्यामुळे आम्हाला ना लसूण चिवडा घ्यायचा आहे. आम्हाला लसूण चिवडा द्या, पावपावची 2 द्या. कसा आहे लसूण चिवडा किलो?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो, 50 रुपये पाव.
200 रुपये किलो आहे. थोडं हा बघा, ह्याची ना टेस्ट ना थोडी वेगळीच असते लालबागच्या. म्हणजे इकडे ना इकडून खूप लोक घेऊन जातात. 200 किती बोला?
200 रुपये किलो, 50 रुपये पाव.
200 रुपये किलो आहे हा लसूण चिवडा. हे पावसा आहे ना?
पाव महालक्ष्मी चिवडा.
एवढा नको थोडा. हा आहे महालक्ष्मी चिवडा. बघा, त्यांनी सांगितलंय इकडे ना हा महालक्ष्मी चिवडा फेमस आहे.
मका चिवडा.
मका चिवडा पण हे बघा इकडे आहे ते बघा. हा महालक्ष्मी चिवडा, हा मका चिवडा आहे तिखट,
नरोत्तम गोड फरसाण आहे.
हा गोड फरसाण आणि इकडे फरसाण आणि हा लसूण चिवडा आहे बघा इकडे. अजून एक घेऊ, अजून एक द्या पाव लसूण चिवडा. अजून काय आपल्याला घ्यायचं इकडे? ही चकली कशी आहे दादा? दादा तुमचं नाव काय आहे?
जगदीश मधुकर चिंचकर.
जगदीश मनोहर
मधुकर चिंचकर.
जगदीश मनोहर चिंचकर. आणि किती वर्षापासून दुकान चालवत आहे?
आमच्या इथे 30 वर्ष चालू.
30 वर्षापासून. हे बघा इकडे लालबागला आलात ना तुम्ही तर चिवडा गल्लीमध्ये यायचं आणि चिवडा गल्लीतून आलात ना की 4 नंबर, गाळा नंबर 4 आहे, दुकान नंबर 4 आहे.
तिसरं डाव्या बाजूला, डाव्या बाजूला.
तिथे येऊन या दादांच्या दुकानाला नक्की द्या भेट. आणि हे आपले मराठी दादा आहेत, मराठी लोकांना सपोर्ट करा आणि मराठी लोकांच्या दुकानातून घ्या. हे बघा, त्याच्यामध्ये आम्ही ना शेजवान चटणी घेतले आणि हा लसूण चिवडा घेतला. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि इकडे आलात ना लालबागला तर लालबाग चिवडा गल्लीला नक्की भेट द्या.